नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत करतो. मंडळी कसे आहात? बरे आहात ना? मंडळी कसं आहे ना, गणपती बाप्पा आले, विराजमान झाले आणि आता दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर माझ्या घरातीलही भाईंदरमध्ये मोठ्या बाप्पांकडे गणपती होतो. त्या गणपतीचं कशा पद्धतीने आगमन होतं, त्याच्यानंतर आम्ही सगळे मिळून दर्शन घ्यायला जातो आणि नाचतो. एकंदर माहोल आपण तिकडचा पाहणार आहोत कशा पद्धतीने होतो ते. सो मंडळी, तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कदाचित हा ब्लॉग यायला उशीर होईल, कारण की एडिटिंगचे बाकीचेही काम आहे, त्याच्यामुळे थोडंसं लेट होईल. सो मंडळी, चला तर आपण भाईंदरमध्ये जाऊया आणि कशा पद्धतीने बाप्पा बसतात आणि आम्ही कशा पद्धतीने बाप्पासमोर नाचतो हे पाहूयात.
नमस्कार, माझं नाव रिद्धी कुले. Sam Safarnama Vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मी आ- नेहमी माझा काका व्लॉगिंग करतो, आज मी व्लॉगिंग करते कारण आमच्या घरी बाप्पा आलाय, तर सगळे फॅमिली आले, तर आम्ही अ, मस्ती करणार आहे, खूप धमाल करणार आहे. त्यामुळे आज खूप खास दिवस आहे. ही माझी छोटी बहीण आणि आमच्याकडे दीड दिवसाचा बाप्पा येतो म्हणून आम्ही धमाल करतो खूप जास्त. पूर्ण फॅमिली आले आणि मिळून सगळे सेलिब्रेट करतो. आता मी माझ्या बहिणीजवळ.
माझं नाव स्वरा गणेश जोशी आहे. मी चारकोपला राहते. चारकोपवरनं इथे भाईंदरला आली आहे गणपतीसाठी. दोन दिवस सुट्टी घेऊन मामाच्या घरी आहे, आली आहे दोन दिवस सुट्टी घेऊन. मग आज आम्ही एन्जॉय करणार आहे, नाचणार आहे, फुल धमाल करणार आहे. आरती आताच आम्ही थोड्या मिनिटापूर्वी आरती केली. आता ह्याच्यानंतर आम्ही डान्स करणार, खूप धमाल करणार. आज बाप्पा आलाय म्हणून आज आम्ही सगळ्यांनी नऊवारी साडी घातली आहे. सगळे फॅमिली पण आम्ही मिळून खूप धमाल करणार.
सर्वप्रथम मी प्रजेश काकांची भेट कळवते. तुमचा आजचा उत्साह कसा आहे गणपती?
आजचा उत्साह हा खूप एनर्जेटिक आणि एन्जॉय करतोय आज आम्ही. तुम्ही जसे पाहताय, प्रत्येकाचा आवडता सण असतो गणपती बाप्पा. आतुरतेने वर्षभर आपण वाट बघत असतो.
आणि खरी मजा तेव्हा येते की जेव्हा एकत्र फॅमिली एकत्र येतो आम्ही, आणि तो क्षण आहे आताचा. दीड दिवसच गणपती येतो आप आपल्याकडे, पण त्या दीड दिवसामध्ये फुल धमालमध्ये असते. आणि हे जे दीड दिवसाचा क्षण असतो हा आयुष्यात कधीच विसरू शकत नाही आम्ही. फुल धमालमध्ये मस्ती असते. आम्ही आरती केली, तर त्यानंतर आत्ता आमचं प्लॅन चालू आहे डान्स करायचं, ढोलकी वाजवणं. त्याच्यावरती आपण जे गावचे गावच्या ठिकाणी जे आपण डान्स करायचे, गाणे बोलायचं, त्याच पद्धतीने आता आम्ही थोड्याच वेळात डान्स सुरू करणार आहोत इथे ढोलकी वाजवत वाजवत. आमचे मिलिंद तांबे आहे जे ढोलकी छान वाजवतात आणि सुंदर पद्धतीने ढोलकी वाजवतात. आणि समीर कुळे जो माझा भाऊ आहे तो खूप चांगले गाणे बोलतो, कारण की त्याला बहु खूप छान गाणे बोलायची त्याला आवड आहे गणपतीची. आणि त्याच्या गाण्यावर आणि मिलिंद तांबे यांच्या ढोलकीच्या आवाजावर आम्ही धमाल मस्ती करतो. सो आजचा हा दिवस हा अख्ख्या पुढच्या वर्षभरात आम्ही साठवून ठेवणार आहोत आजचे क्षण. सो एन्जॉय करतो, धमाल मस्ती करतो. आणि तुम्हाला पण सगळ्यांना गणपतीच्या आज गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
तर मी आता तुम्हाला माझ्या आत्याशी भेट घडवते. आत्या, तुला कसं वाटतं?
खूप छान वाटतोय मला. दरवर्षीचा आपला प्रत्येक सण येतो, सणाला एन्जॉय करतो सगळे मिळून, खूप छान वाटते बस.
तर आता जाऊया अमर काकांकडे, त्यांचं काय म्हणणं आहे.
हाय, माझं नाव अमर कोळे. आज आपण दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाचा उत्सव सेलिब्रेट करतोय, तर खूप मजा येते. अजून आमचा आता डान्स, बाले डान्स वगैरे चालू होणार आहे. बघूताई पण खूप तयारीमध्ये. हां, दरवर्षी आम्ही तर अशा समीर कुळे साहेब आमचे फोटोग्राफर, फिल्म म्हणजे इंडस्ट्रीचे कलाकार, ज्यांच्या सहकार्याने आम्ही मोठा उत्सव पार पाडतो. तर आम्ही आता डान्स करणार आहोत, आमची ती तयारी चालू आहे. तर धन्यवाद एवढं मला बोलून दिल्याबद्दल.
गणपती बाप्पा बोल. गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा मोरया.
मंडळी, आपल्या इथे बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आता आपल्या घरातील महिला मंडळ हे छान असं बाप्पासमोर नृत्य करणार. तर आपण कशा पद्धतीने नृत्य करतात ते पाहूया. हे बघा, सगळ्या ताई, वहिनी, बबुताई, तेजू, तृप्ती वहिनी, आत्या आणि वादक आहे मोठा दादा आणि छोटे. चला तर आता थोड्या वेळात इकडे बाप्पासमोर डान्स होणार, आपण पाहूया.
तर तू तू बाप्याचा गाणं आहे तो बोल तू. ए सीतेनी मला सीतेनी मला वनवास हा दिला रे, सीतेनी मला सीतेनी मला वनवास हा दिला रे. ए संभाल संभाल माझ्या तिन्ही या बाळाला रे, संभाल माझ्या तिन्ही या बाळाला रे. बोल. झाला. देवासनी देवन गयती, हे धुपाच्या वासनी देवन गयती, पहिल्या मानाने गणोबा दे, धुपाच्या वासनी देवन येती, हे पहिले मानाने गौराई देव, गौराई देव काही माया सर सरस्वती आरती ववालुया रे ववालुया. मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. या रे या गणपती बाप्पा मोरया. जातो का देव जातो का, हे जातो का देव जातो का, हे सभेला नमस्कार देतो का, हे सभेला नमस्कार देतो का. माया सारखी हे रे ववालुया. हे दुसरे मानन भयरी देव भयरी देव आमाया ववालुया रे ववालुया. बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया. बाप्पा मोरया. हो ते बाप्पाचं काय?
मोठ्या दादाला टेन्शन आलं, काय करायला लावतायत माझ्या लेकीला.
फिरवायला जमेल.